मंडळी समोर तुम्ही बघू शकता देवीच्या पाडचा महिब्या आणि मिलिंद शेठ पाटील यांचा फायर आणि किरण शेठ शेलार यांचा फायर. खूप छान गाडी पळाली. दादांना विचार. दादा नमस्कार. छान गाडी वासरांची पळाली, काय बोलाल?
नमस्कार, मी काय बोलतो, हे आत्याचा मुलगा आहे आमच्या प्रसाद भोईर म्हणून, रोहन म्हात्रे, त्यांनी पायरा करून दिला आम्हाला.
पायऱ्याचं नियोजन म्हणजे तो रोहन म्हात्रे यांनी केला होता.
हा,
आणि आताच मी मगाशी किरण शेठ शेलार यांची मुलाखत घेतली. आधी बॅनरवर तुमची कुठली गाडी जमली होती, ती गाडी कॅन्सल झाल्यानंतर तुम्ही इथं मैदानात गाडी जमवली, काय बोलाल?
मैदानात गाडी जमवली, हरिदास मडवी पेलवान करून आहे, त्यांनी गाडी जमवून दिली आम्हाला. गाडी कॅन्सल म्हणजे आमचा मुडपच झाला होता. गाडी इथे अड्डे देऊन गाडी कॅन्सल करणार, भाडा फुकट जाणार, सर्व जाणार, त्यामुळे आहे पेलून आहे आमच्या इथला, म्हणून त्यांनी आम्हाला गाडी जमवून दिली.
गाडी छान पळाली, एक निर्विवाद वर्चस्व निर्माण झाला. दोघे वासरं, तो पण मला वाटतं चौसा का दुसरा आहे आणि यो आदत आहे का?
चौसा हा, आदत आहे, आदत आहे.
आदत वासरू आहे. म्हणजे काही खरेदीविषयी काही सांगा ना माहिती, तुमच्या दावणीला कसा काय आलाय तो?
खरेदी तर एक माणूस यायचा आमच्या इथून बैल वासराशीच बारीक बारीक घेऊन, आणि हे वासरू हे मोठे मालक आहेत. आमच्याकडे एक बैल होता मोठा, आणि हे वासरू पळलं की नाही पळलं, आम्ही असंच साईडला बांधून ठेवला होता. एक शर्यत केली आम्ही याची, मग त्यानंतर आम्हाला वाटायला लागले पळायला लागला, ड्रायव्हर बी सांगायला लागला की वासरू जास्त पळायला लागला, मोठे मोठे बैलात टाका. मग तसे असे आम्ही मोठे मोठे पैरे करत गेलो.
आणि नावाने कुठल्या गाडी पळते मैब्याची?
अक्षय सुबीबाई पाटील आणि आदित्य सुनील पाटील, डोंबिवली देवीचापाडा.
देवीचा पाडा, डोंबिवली देवीचापाडा. छान गाडी पळाली. खूप चांगला भविष्य आहे वासराचं. आता खूप साऱ्या मागण्या पण येतील तुम्हाला पायऱ्यांना, तर काय बोलाल मग?
हो ना, बघू आता जसं पैरे भेटतील तसा.
आम्ही देतो, गरीब आला तर पहिला देतो.
आम्ही तर कोणाला नाही बोललोच नाही, गरीबाला तर पहिले हाच बोलतो आम्ही.
आज बोलतो एका श्रीमंताला गरीबाला तर कधी बी
आता जसे पैरे भेटतील तसे बघू आता पुढच्या आड्याला कुठचा पैरा आहे, त्या पुढच्या आड्याला बघू कुठचा
बरोबर आहे,
देतो आम्ही, पलो का ना पलो त्याचा
पैरा आहे.
बरोबर आहे. आणि आज पंकज ड्रायव्हर, आज मुंबईला खूप सारा नाव त्या ड्रायव्हरचं आहे पंकजचा. कुठेतरी बघा असा ड्रायव्हर बसल्यानंतर आपल्या गाडीवर आपली गाडी गुलालाच राहते, बैल अजून चर्चेत येते.
हो ना,
पंकज विषयी काय दोन शब्द बोलाल?
पंकज ड्रायव्हर तर पहिला आमच्या म्हातारा बैल आहे आमच्याकडे 20 वर्ष, त्या गाडीवर पहिले बसायला जातो. आता त्यांचं ते बोलले की आपला ड्रायव्हर आहे, भुंगावर बसतो, म्हणून बोलले त्या ड्रायव्हरला बसू.
त्याच्यानंतर
आणि नियोजन कसं काय, कोण करतंय महिब्याचा?
मायब्याचं प्रसाद भोईर, रोहन म्हात्रे, हे पेलवान हरिदास मडवी,
यांच्या हातामध्ये नियोजन, म्हणजे सर्वांचं सहमत असतं.
हा सर्वांचं सहमत.
आणि किती वर्षापासून, म्हणजे आता दादांनी सांगितलं 20 वर्षापूर्वी, म्हणजे एक म्हातारा बैल आहे, त्याची माहिती द्या ना थोडीशी.
म्हातार बैल आहे तो पण चांगलाच पळतोय आणि त्याला तर आणलाच नाही, आणि तो बैल
अजून बोलतो
त्याचं नाव काय आहे?
बच्चा बैल नाही त्याचं नाव.
बच्चा, देवीच्या पाड्याचा बच्चा.
बरोबर.
हा
आजच नाही आणला नाही तर दर शर्तीला असतो.
बरोबर आहे. आणि मैदानाविषयी काय बोलाल? कुठेतरी वासरांना पळण्यासाठी रान खूप छान आहे हो.
मैदान तर चांगलंच आहे, सावली मैदान बोललं तर सगळ्यांना अपेक्षित आहे ना सावली मैदानाची सावली भेटेल म्हणून. बाकी काय
सावली भेट, बरोबर आहे. छान, मस्त अशी माहिती दिली. अजून आता भरपूर सारी मैदानं मुंबईला येतात, तर कसं काय नियोजन असणार तुमचं मग?
नियोजन आता ते नावं प्रसाद भोईर आहेत ते आता बघतील नियोजन कसं काय करायचं आहे ते पुढल्या मैदानाचं.
आणि आज मैदानामध्ये एकच गाडी खेळायची का दोन?
नाही, एकच एकच, कारण आम्हाला वरती 24 तारखेला घाटावर पण बैल पळवायचा आहे ना.
एकच ना? 3 फेऱ्यामध्ये बैल पळवायचा आहे.
हा, 3 फेऱ्यामध्ये बैल पळवायचा आहे.
तिथं झालंय का नियोजन?
नियोजन झालं नाही का? चालू आहे नियोजन.
नियोजन चालू आहे.
गाय जिंकून आणले सांग ना,
हा, आणि याच्या मागच्या आड्याला पण त्यांनी गाय जिंकून आणली
आदत
गाय जिंकून आणले फायनल
फायनलला.
फायनलमध्ये गाय जिंकून आणली.
हा, फुरसुंगी मैदानाला.
फुरसुंगी मैदानामध्ये गाय, त्यावेळेला पायऱ्यामध्ये कोण पळाला त्यासोबत?
त्यामध्ये यांचा सुदाम चव्हाणचा उजनीकरांचा बादशाह पळाला.
बादशाह होता.
आणि एक नंबर केला होता का?
नाही ना, 6 नंबर आला तेव्हा.
6 नंबर. आणि 6 नंबरसाठी गाय होती.
सगळ्यांना काय होते,
सगळ्यांना गाय होती. एक बघा आज गोरक्षण म्हणजे आपण सांभाळतो कुठेतरी. बघा गाय आली दावणीला, गाय आल्यानंतर वासरू पण येईल. काय बोलाल, काय बोलाल म्हणजे आज एक
वासरू येईल तर त्याची पिढी तर आम्ही करणार जाऊ ना. ते आता पैरे जसे भेटण्याचा मोठा होणार तो, जशी चांगले चांगले बघू पळवणार, पळाला तर ठीक, पळाला तर अजून चांगली गोष्ट आहे ना, अजून वासरू पळेल.
बरोबर आहे. भविष्य कसं बघता तुम्ही आज तुमच्या पाहण्याच्या दृष्टिकोनामध्ये याचा भविष्य कसं बघता महिब्याचा? काय वाटतं तुमच्या दावणीचं नाव पुढे नेणार का?
हा, नेणार ना, दावणीचा नाव पुढे होणार, लय पळणार. आम्हाला पण असं वाटतो ना की वासरू जाम पळेल.
बरोबर आहे.
जशीच पैरे करणार त्याच्यावर डिपेंड आहे, पैरे मोठे मोठे करणार तर वासरू पुढे पुढे जाणार.
आज मुंबईला ना भरपूर साऱ्या पायऱ्यांच्या अडचणी असतात. आता तुम्ही पण बघत असाल काही काही मैदानामध्ये बैल.
या मैदानाला एक पण गाडी पडलेली नाही याची, सर्व गाड्या मारूनच गेलेल्या आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं काही काही गाडा मालक आज मैदानामध्ये आल्यानंतर पायऱ्या तोडतात किंवा काही होतं त्यांच्यामध्ये, तर काय बोलाल तुम्ही?
ते नियोजनच असं आहे की ह्या अड्ड्याला एक पायरा गेला तर दुसऱ्या अड्ड्याला त्याच पायऱ्यासोबत शर्यत होते.
बरोबर आहे.
आताचं कंडिशन आताची ती चालू आहे.
तीच कंडिशन चालू आहे. काय बोलाल तुम्ही या खेळाबद्दल? कुठेतरी मुंबईला हा खेळ पण पाहिजे होता, कारण याच्यामध्ये वाद पण नाही होत आता.
आता वाद काय, सगळे मैत्रीपूर्ण शर्यत टाकतात म्हणून तर वाद होत नाही, नाही तर पहिले वादच व्हायचे ना.
बरोबर, पहिले व्हायचे आणि आता म्हणजे चांगले दिवस आलेत.
आता उलट ते तसं नाहीच करायला पाहिजे की आज आपल्या पायऱ्यासोबत पळतोय, उद्या त्यासोबत आपण शर्यत करणार, तसं ते चुकीचं आहे.
चुकीचं वाटतंय तुम्हाला. बरोबर आहे. आणि आज जसं फायरमध्ये तुमचा पळाला आहे, तर उद्या काल तुम्हाला फायरच्या विरोधात गाडी करायची असली तर नाही करणार.
नाही तसं आम्ही गाडी नाही करणार, बैल नाही पळवणार.
ना आम्ही पळवतच नाही
बरोबर आहे. चांगलं असं तुमचं एक मत पण आहे आणि चांगलं कायम चांगलं मत ठेवा आणि चांगला गुलाल घेतला, तुम्हाला अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
ठीक आहे, thank you.
या.